सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कारमोरी दगडीपाला, हिंदीमध्ये सदाबहारी घास या नावाने ओळखल्या जाणारी वनस्पती आणि प्रामुख्याने ज्या ठिकाणी दगड व हलक्या जमिनीत उगून येणारी वनस्पती, विशेष म्हणजेच कमी पाण्यावर उगणारी व वर्षभर हिरवी राहणारी वनस्पती, ज्याचा उपयोग आपण लहान मुलामधील जखम झाल्यास त्या जखमेवर लावण्यासाठी करीत असतो. त्याचबरोबर मूतखडा ज्या व्यक्तींना असेल त्यांच्यासाठी सुद्धा याचा रसाचा उपयोग केला जातो. अशी ही वनस्पती सर्वत्र अवेलेबल आहे. हिची ओळख म्हणजेच हिला आलेली पिवळ्या आकाराची छोटी छोटी फुलं व हिरवीगार अशी पानं व प्रत्येक ऋतूत हिरवी राहणे वनस्पती. आपण जर हाताला असा तिचा पान तोडून प्रेस केलं तर ते हिरवं रंग प्राप्त होतो. अशी वनस्पती भारतात सर्व ठिकाणी आढळते. याचा वापर करताना आयुर्वेदिक तसेच जाणकार व्यक्तीच्या सल्ल्याने जर आपण केला तर तो चांगल्या प्रकारे फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. तसेच योग्य मात्रामध्ये करणं आवश्यक आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.